सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
राधानगरी विधानसभा मतदारसंघात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, ती म्हणजे माजी आमदार के पी पाटील यांच्या बॅनरबाजीची. के पी पाटील यांचा पक्ष निश्चित नसला तरी लढवणारच आणि जिंकणारच असे बोर्ड लावून त्यांनी मतदारसंघात वातावरण चांगलंच तापवलं आहे. के पी पाटील यांनी महाविकास आघाडीकडेच आपला कल या आधी स्पष्ट केला आहे. हा मतदारसंघ एकतर काँग्रेसला किंवा उद्धव ठाकरे शिवसेनेला जाईल असा कयास आहे. त्यामुळे के पी पाटील यांनी महाविकास आघाडीकडे आपला कल जरी दाखवला असला तरी पक्ष अजून फायनल केला नाही. पण दुसरीकडे ए वाय पाटील यांनीही चंग बांधला असून त्यांनीही महाविकास आघाडीकडे त्यांचाही क्लेम लावला आहे. के पी पाटील आणि ए वाय पाटील यांच्यात सध्या जोरदार राजकीय चुरू सुरू आहे. त्यातच महाविकास आघाडीकडे नेमकी कोणाची ताकद लागते, तिकीट कोणाच्या पदरात पडते हे पाहणंही उत्सुकतेचा विषय असणार आहे. अजून या दोघांपैकी लॉटरी कोणाला लागेल हे जरी निश्चित नसले तरी तयारीत मात्र दोघेही मागे पडायला तयार नाहीत. त्याचाच एक भाग म्हणून के पी पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघात आपली ताकद दाखवण्यासाठी सर्वत्र मोठी बॅनरबाजी करून राजकीय वातावरण चांगलंच तापवलं आहे. यामुळे या बॅनरची चर्चा सर्वत्र जोरदार सुरू आहे. वैशिष्ट्य म्हणजे या बॅनरवर महाविकास आघाडीचे नेते राहुल गांधी, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो लावले आहेत. सर्वात महत्त्वाचं म्हणजे याच्यावर खासदार शाहू महाराज छत्रपती आणि काँग्रेस नेते सतेज पाटील यांचाही फोटो लावण्यात आलाय. त्यामुळे के पी पाटील यांनी संपूर्ण मतदारसंघात एका अर्थाने त्यांची उमेदवारी महाविकास आघाडीकडून निश्चित झाली आहे असा अप्रत्यक्षपणे संदेश देण्याचा प्रयत्न केलाय. अशी चर्चा संपूर्ण मतदारसंघात जोरदारपणे सुरू आहे. आता याला ए वाय पाटील हे कसे उत्तर देतात किंवा यावर त्यांची काय प्रतिक्रिया असणार आहे हे पाहणंही उत्सुकतेचा विषय असणार आहे. तूर्तास तरी या बॅनरबाजीमुळे राधानगरी मतदारसंघातील राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलं आहे. Bureau office, live Marathi.